हम टमाटर बाद में क्यों डाल रहे हैं, पहले क्यों नहीं डाल रहे? क्योंकि आलू जो है ना वो पकना चाहिए अच्छा, ठीक है। तो हमने अभी टमाटर डाल दिए मैडम जी, अब कितनी देर तक इंतजार करना होगा ये रखने के लिए?
हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
दो तीन मिनट तक आप टमाटर
AryanGaikwadvlog मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
पक जाएगा टमाटर।
लावू का मग झोप.
अभी ये ठीक है, ठीक
हॅलो,
होंगे तो फटाफट आपने ढक के रखा,
झाले सगळ्यांचे जेवण?
करने का जरूरत नहीं है,
जेवण झाले सगळ्यांचे? हॅलो, जय भीम, जय महाराष्ट्र.
के लिए
AryanGaikwadvlog मध्ये आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. हॅलो, जय भीम, जय भीम.
इसके अंदर ये जल्दी लग जाएगा। आपकी हरी सब्जी है तो फटाफट
भीमराव रुपया आहे.
इसमें ग्रीन चिल्ली, ये
हॅलो, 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 हॅलो,
ठीक है,
हॅलो, जय भीम, जय भीम.
लेकिन ये यहाँ की परंपरागत डिश है।
लावू का?
मैम जी, अब हम क्या बना रहे हैं? अब हम बना रहे हैं बर्गर
खूप दिवस झाले व्ह्यूज जास्त येत नाही आता पहिल्यासारखं. पहिले जसं लोक व्ह्यूज यायचे तसे व्ह्यूज येत नाही आता. हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlog मध्ये आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. हॅलो, जय भीम.
ये
बोला.
हम लोग बोलते हैं
लोक लाईव्ह पाहतच नाही आता. हा, झोपा झोपा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ टाकतोय ते बघा नक्की. पूर्ण व्हिडिओ बघत राहा. शॉर्ट जेवढे तुम्ही बघताल तेवढं चांगलं आहे.
मेथी चीज यहाँ डालते ही डालते हैं।
हॅलो, Hello hello hello. Bhimrao माझा रुपया बंदा आहे रे कोटी कोटीत.
ये आपने
नीलकटर कशा दे निखिल? हा नीलकटर
काय माहिती.
तुला काहीच माहित नाही जरा तर म्हणजे. लावू का मग झोप? लावू? नीट झोप मग, नीट झोप खाली.
जल्दी पक जाते हैं, टाइम नहीं है।
हॅलो,
अभी यहाँ पे हल्दी और नमक, हल्दी
जय भीम जय भीम.
बहुत कम
हॅलो, पाहत नाही काय कोणी? मी पाहत नाही. लाईव्हला खूप दिवसानंतर आलोय. हॅलो,
और एक चीज डालते हैं टेंगा ठीक है, है ना, करने के लिए हम लोग थोड़ा सा
लावू का? लावू? इकडे इकडे लावतो इकडे. हे पाय धर, लावू? झोप गपचिप.
इसीलिए ज़्यादा
हॅलो, जय भीम जय भीम.
थोड़ा सा आपको कम करने के लिए यहाँ पर हल्की सी चीनी, हम वो भी डाल सकते
अमोल गायकवाड यांचा तुम्हाला सगळ्यांना सप्रेम जय भीम. कुणीच कमेंट टाकत नाही, बघतायत बघ कमी.
हैं। इसमें गरम पानी गरम पानी डालेंगे,
हॅलो,
आप भी डाल
कोण बघतंय? लाईक मारा, लाईक डन करा.
काम आज का बहन जी ने मुझसे करवा लिया।
काय व्हिडिओ टाकतोय? बावीस साडेबावीस हजारावर झालेत, साडेबावीस हजार झालेत.
वो बढ़ जाएगा ना, मुझसे डालना।
कधी होतील पन्नास के, तीस के कधी होतील माझे? तुम्ही असं जर व्ह्यूज पाहणं कमी केलं तर कसे व्हायचे माझे? चॅनलला पटापटा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
दस मिनट जल्दी जो है
हॅलो,
ज़्यादा हो जाएगी। अभी जो ये पकौड़ा बनाया था
लावू का? लावू? लावतो दादा. हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आर्यन गायकवाडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अरे कमेंट तर टाका कोणतरी. All message. Hello,
और टेंगा बनकर है तैयार।
मार
होने वाली है।
मार ना मार.
अब जो है आलू बढ़ने से पहले फिर
जय भीम, जय शिवराय. बोला कोणतरी बोला, कोण आहे पहिलं भाग्यवान बोलणार? कमेंट टाकल्याशिवाय कळणार नाही मला कोण बोलतंय, कोण बघतंय लाईव्ह. प्रत्येकाने हाय टाका. अरे हाय पाठवा कोणतरी. भीमराव माझा रुपया बंदा आहे कोटी कोटीत. भीमराव लाईक पाचशे झाला गड्या. आपले सबस्क्रायबर सगळे पाचशे आणि कुणीच बघत नाही लाईव्ह, कुणीच बघत नाही. लाईव्हला येत नको जाऊ मी आता. सात मिनिटं झालेत फक्त, चार पाच चार पाच जण पाहून चालले.
ब्रेक के बाद आपका स्वागत है। चलिए सफर को आगे बढ़ाते हैं।
हॅलो,
फौजी खास टोफू और बॉर्डर कीमा के साथ हमारे आजम के पालक के डिशेस मेरे सामने हैं और सबसे पहले शुरुआत यहाँ की जाती है मटन कीमा।
जय भीम, जय भीम. तुला नाही, तुला नाही. लावू का?
आलू टोफू हैं, बहुत ही बढ़िया।
लावू?
वाह, ये बनाइए पालक के साथ और आलम ही आलम बॉर्डर कीमा ये डाल के बढ़िया। वाह, हम्म, जबरदस्त, न्यूट्रिशियस, मजेदार, क्या बात।
लाईव्हला कुणी येत नाही वाटतं.
आप भी अपने किचन में जरूर आजमाइए इसकी रेसिपी।
हॅलो,
बारी है बहुत सारा तो चार जो है वो
म्यूट करू का आवाज? आवाजच म्यूट करतो मग.
बनाने वाली हूँ। तो चलिए तैयार।
कुणी बोलत नाही तर आवाजच म्यूट करावा लागेल मला. हॅलो हॅलो, ओ ओ बाळा, भूत पाहिजे पाहिजे तुला?
आज मिठाइयों की लंबी श्रृंखला है।
भूत पाहिजे? चल मग इकडे इकडे.
एक से एक मिठाइयाँ मिलती हैं और इस समय मेरे पास मिठाई है जाफरी खास।
भूत पाहिजे ना तुला? थांब, लावतोच भूत आता, थांब. लावू का?
नीट गवई, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम घाला, जय भीम घाला, जय भीम, जय भीम, जय भीम. नाही नाही नाही, बैस इथं बैस. नाही बचा. हे बाय बाय बाय. हम्म.
नाही.
दिसतो तू, दिसतो, दिसतो तू. हॅलो, जय भीम कला, जय भीम. अच्छा कला, अच्छा अच्छा कला.
नाही.
आता जर मला म्हणला काय दाखवू भूत, थांब भूत थांब, लावतोस. होय वरती, होय लवकर वरती लावू का?
नाही.
लाव भूत.
नाही.
मग वय वरती. नाही नाही, त्याला बांध तिकडं. नाही थांब, भूतच लावतो थांब. कुठे आहे का ते भूतच फुटू? थांब, लावू का? होय वरती, वरती, वरती वय, वरती वय.
नाही. नाही. नाही.
बोला हो, बोला. जय भीम, जय भीम, जय भीम. नाही म्हणलं तर,
बाबा.
नाही म्हणलं तुला समजतं का?
बाबा.
नाही तुला मारेन ना तुम्ही. हा दर दरवेळेस काय तो, दरवेळेस काय? हम्म सोडू का? सोडू, सोडू का? सोडू, सोडू. मग गपचिप राय. मला नको सांगू पाडला का लय मारेन तुला मी आता.
मम्मी.
त्याला बांध गणिती. पन्नास टक्के डाटा संपलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे. बोला बोला बोला. जय भीम, जय भीम. नीट गवई कुठून बोलताय? टोपी घालू? हम्म, टोपी घालायची दादाला, टोपी घालायची. नाटक करत ते काय? नाही नाही, तू नाही. आज संकल्प दिवस सेलिब्रेट नाही केला का? आज संकल्प दिवस आदर सांगू तिकडे. संकल्प दिवस कसला संकल्प दिवस आहे आज? इकडे घे, एवढी टोपी.
Tapi, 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 tapi,
होय तू लवकर अमरावतीवरून. Okay okay okay. इथं तर पडतो हा, मी तुला मारीन आता.
mummy,
आणि जाय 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 लवकर लवकर जाय, नाही तर आता आपटीनच तुला इथं. बोला, होय लवकर वरती.
इस प्यारे से वीडियो को देखकर अगर आपका भी मन कर रहा है
kaki
आज बाबासाहेबांनी संकल्प केला होता हो का?
kaki buta.
संकल्प दिवस आहे का आज?
लेकिन आप भी मत जाइए,
बरोदाला या, बरोदाला या.
आज संकल्प दिवस आहे का? नाही, मला नव्हतं माहीत. कामामुळे लक्षात नाही राहत माझ्या. बस. लावून दे त्याला काहीतरी. हॅलो. हा, तिला मार. लावू का? लावू. मार मार त्याला, मार मार त्याला. हॅलो, बोला बोला. नीट गवई बोला भाऊ, काय म्हणता? लावून दे त्याला काहीतरी. लाईव्हला लाईक करा. अरे बापरे. हॅलो.
किती
सगळं
क्या है भाई साहब, मौका अभी भी आपके हाथ में है। माउंटेन ड्यू की बोतल में क्यूआर कोड स्कैन कीजिए, और सेव कराने का भरोसेमंद माउंटेन ड्यू स्पेशल करके आगे जीत है।
बोला.
मैं ठंडा खाती थी, जैसे कि आइसक्रीम, मुझे एक झनझनाहट सी महसूस होती थी, वो बढ़ती जा रही थी मेरी प्रॉब्लम। पहले ठंडे से शुरू हुई, फिर गर्म खाने से हो रही थी, तब जाके मैंने डेंटिस्ट को दिखाया। तो उन्होंने कहा कि आप सेंसिटाइज हो चीजिए, अब मुझे फ्रिज से कुछ ठंडा निकाल के खाना तो मुझे दोबारा से उतना ही करना।
हम्म हम्म मी गवई बोलत होती, ती ती गायब झाली.
सुनना है इतने बात इतने तुम नीचे कैसे करोगे?
Hello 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 hello. बोला. चार जण बघतायत. बोला बोला. AryanGaikwadvlogमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत आहे पुन्हा एकदा. लाईक खूप दिवसाचं करत नाही मी. तुम्ही लोकांनी व्ह्यूज खूप कमी केलेत, पाहत नाही वाटतं व्हिडिओ आता. आणि लाईव्हला पण जास्त लोक नसतात, फक्त व्हिडिओ बघण्यासाठी येतात वाटतं. गणेश सुभाष लाड, गणेश लाड, जेवण झालं का? हो झालं झालं. तुमचं झालं का? तुमचं झालं का दादा? तुला म्हणलो मी.
बोला. हो झालं. बोला, काय म्हणता अजून गणेश भाऊ? राम राम, जय भीम. हो यार, पडन ते की. बोला भाऊ बोला, कसे आहात तुम्ही? मी छान आहे एकदम. तुम्ही बरे आहे का? आज उशिरा आलात लाईव्ह. उशिराने टायमिंगच आहे आपला. उशिराने याच टायमाला येत असतो मी. बंद कर, बंद कर. उशिरा. आमच्याकडे पाऊस आहे. आमच्याकडे पाऊस नाही, थोडा झाला होता दुपारी. आमच्याकडे पाऊसच नाही दादा. बंद कर, बंद कर, बंद कर. आमच्याकडे पाऊस थोडा झाला. बाकी काय म्हणता? काही नाही, खूप व्ह्यूज कमी झाले, सबस्क्रायबर कमी होत, कमी ग्रोथ कमी चालू आहे. तर एवढं सांगणं आहे की माझे जेवढे सबस्क्रायबर त्यांना की व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महाराष्ट्रात एक माणूस समोर जातोय, तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा मला, खूप जण सपोर्ट करा. व्हिडिओ बघा पूर्ण, लाईव्ह बघा. व्ह्यूज खूप कमी झाले माझे, जसं चॅनल मोनिटाईज झाले तसं व्ह्यूज कमी झाले, व्ह्यूज वाढले पाहिजेत. जातात व्हिडिओ नऊ दहा हजार जातात, पण मला जास्त अपेक्षा आहे.
हमें कुछ नहीं होगा।
सपोर्ट करणार. सपोर्ट तुम्ही एकट्याने नाही, सगळ्यांनी केला पाहिजे. तुमचा धन्यवाद तुमचे, पण तुम्ही सगळे सपोर्ट करा मला. जेवढे मला लाईव्ह बघतायत किंवा माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत साडे बावीस हजार, तेवढ्याने मला सपोर्ट करा, व्ह्यूज वाढवा, चॅनलची ग्रोथ होईल. तुमच्यापैकी एक माणूस खूप मिडल क्लास फॅमिलीतून आहे मी आणि सक्सेसफुल होण्यासाठीच व्हिडिओ टाकतोय. खूप गरिबी काढेल मी आणि काढतोय पण सगळे करणार सपोर्ट. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद दादा. रोज व्हिडिओ टाकतो मी, मेहनत खूप घेतोय, मेहनतीचं फळ भेटलं पाहिजे मला. प्लीज सपोर्ट करा, सगळे सपोर्ट करा मला. Please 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 give me your support, please your support please. जास्त काय होतं हे बघा, मग आपलं पोरग आहे. कर आता, कर ना, कर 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 कर. भूत कसं करतं? भूत दाखव, भूत कसं करतं दाखव, भूत कसं करतं? पोरगा छान आहे तुमचा. हो, पोरगा मपलाच आहे ना मग, त्याच्या आपल्यावर गेलंय ते. लय डेंजर आहे ते. आईवर थोडं बी नाही ते, त्या आईसारखं थोडं बी नाही, नाक चपटा नाही, म्हणजे माझ्यावर गेलंय. हो, माझ्यावर गेलंय, माझ्यावर. कलर बी पहा, कलर कलर पहा माझ्यासारखा आहे. हे पहा कलर आहे का? कलर माझ्यासारखा दिसेल. हम्म. स्कूलला जातो का? नाही, दोनच वर्षाचा आहे, दोन वर्षाचा आहे फक्त, दोन वर्षाचा फक्त, पण लय ऍक्टिव्ह आहे तो, खूप ऍक्टिव्ह आहे तो. तो गोरा आहे. हा, मग तो माझ्यावर गेला आहे. नाही, मी मी पण खूप गोरा आहे. आता कामामुळे उन्हामुळे झालोय बघा, गोरा आहे खूप मी बी. बघा आता तर याच्यात फरक पहा, बघा पाय दाखवू पाय, हे बघा मी गोरा नाही का? माझ्यावर गेलाय तू. बोला बोला बोला.
तो मस्ती करणारच. हो, लय मस्ती खोर आहे तो. चला, जास्त बोलत नाही आता, कारण ते काय जास्त लाईव्हला येत नाही लोक आता. पहिले खूप यायचे, तीन चार हजार, पाच हजार, दहा हजार लोक तरी बघून जायचे लाईव्ह. आता एक पण बघत नाही, दोन तीन बघतात आणि चालले जातात. त्याला काही अर्थ नाही. सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. जसं आधी त्याला मारू नका, मारलं नाही मारलं नाही, तर जसं आधी तुम्ही सपोर्ट केला तसं आता पण सपोर्ट करा. तुमची इच्छा. आता तुम्हाला माझ्यासारख्या गरीब माणसाला जर पुढे न्यायचं असेल तर तुम्ही सपोर्ट करणार नक्की, शंभर टक्के सपोर्ट करा मला. बाकी काही नाही, सपोर्ट जसा पाहिला होता तसाच राहू द्या. सपोर्ट करा मला नक्की. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. चला, बाय गाईज.